आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची बैठक संपन्न. नवापूर तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदेच्या व ग्रामपंचायत निवडणुकी संदर्भात काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री माननीय ॲडव्होकेट के सी पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी जिल्हा अध्यक्ष तथा नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री शिरीष कुमार नाईक, नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष माननीय श्री दिलीप नाईक साहेब यांच्या उपस्थितीत नवापूर येथे आढावा बैठक घेण्यात आली. उपस्थित मान्यवर युवा नेते प्रफुल्लदादा नाईक, ललिताताई वसावे जिल्हाध्यक्ष महिला काँग्रेस, करिश्माताई नाईक, आर सी गावित जिल्हाध्यक्ष आदिवासी काँग्रेस, जालम सिंग गावित अध्यक्ष काँग्रेस कमिटी नवापूर तालुका काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, जिल्हा स्तरावरील विविध सेलचे पदाधिकारी, त्याचबरोबर नवापूर शहर काँग्रेस तसेच युवक काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला सेवादल काँग्रेस पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, नवापूर नगर परिषदेचे आजी माजी पदाधिकारी व सदस्य, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, मार्केट कमिटी तसेच शेतकरी सहसंघ लिमिटेड नवापूरचे पदाधिकारी व सदस्य आणि ज्येष्ठ कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फार अत्यंत घातक होतं, लोकशाहीसाठी घातक होतं ते. आणि तुम्ही पाहत असणार की ज्या पद्धतीने जो मतदान झाला, मशीनमध्ये काय गडबड असेल, मतदार यादीमध्ये काय गडबड असेल, ते निश्चितपणे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने वरती निवडणूक आयोगाला तक्रारही दिली आहे. मी स्वतः आज पत्र दिलं आहे पक्षाला की नंदुरबार लोकसभा मतदारसंघात कुठे कोणत्या बूथमध्ये काय चुका झाली असणार, कुठे मतदार यादीमध्ये काय तफावत असेल, त्याबद्दल मी निश्चितपणे तक्रार दिली आहे. पक्ष त्याच्यावर कारवाई करतील आणि तेच जे आपण माहिती पुरवली आहे ते निश्चितपणे त्याच्यावरती सुनवाई होणार आहे इलेक्शन कमिशनकडे. पण आज आपला सर्वांसमोर एवढंच विनंती करायची होती मला की येणाऱ्या निवडणुकीत जिल्हा परिषद व पंचायत समिती एक मिनी मंत्रालय, जसं ॲडव्होकेट के सी पाटील साहेबांनी सांगितलं, एक मिनी मंत्रालय आहे, त्यामध्ये केंद्राची निधी येते, राज्याची निधी येते. आपण सर्वांना माहिती आहे की केंद्रात आता भाजपची सत्ता नाही, म्हणजे भाजपची सत्ता आहे, काँग्रेसची नाही.
आणि राज्यात पण सत्ता नाही, जिल्हा परिषद सत्ता नाही असं सांगता येणार नाही. आता प्रशासक बसले आहे, निश्चितपणे प्रशासक असल्यामुळे थोडेफार कामे मागे पुढे होत असतील, निश्चितपणे मी पण पाठपुरवठा करतो. पण आपण सर्वांनी पाहिलं होतं की दोन हजार एकोणावीस वीसला, बरोबर, जेव्हा जिल्हा परिषदची निवडणूक झाली त्यावेळेस आपणही आपण काँग्रेस पक्ष म्हणून सत्तेत बसलो. त्यानंतर अडीच वर्षात काय गडबड झाली आपल्या सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना दोन तीन प्रश्न विचारतो स्वतः प्रत्यक्ष. उत्तर तुम्ही आता देणार तर द्या, नाहीतर खाजगीमध्ये भेटा. कार्याध्यक्ष साहेब आहे, ॲडव्होकेट के सी पाटील साहेब, आमदार साहेब आहे, मला मला स्वतःला भेटा तुम्ही. जे आपल्या पक्षातून सोडून गेले त्यांना परत घ्यायचं की नाही घ्यायचं हे आम्ही नाही, तुम्ही ठरवणार. तर त्यासाठी तुम्ही ठरवायचं की ज्यांना परत घ्यायचं आहे त्यांना स्वागत करायचं की नाही करायचं, आणि किंवा स्वागत केलं तर त्यांना निवडणूकसाठी उभं राहू द्यायचं की नाही राहू द्यायचं हे परत तुम्ही ठरवायचं. हे महत्त्वाचे विषय आहे. निश्चितपणे वैयक्तिक मला असं वाटतं की जे सोडून गेले होते ते जे जुळायला पाहत आहे निश्चितपणे त्यांचं आपण स्वागत करू, पण जिल्हा परिषदसाठी पक्षात स्वागत करू, पण निवडणुकीसाठी त्यांना उभं करायचे नाही करायचे ते तुम्ही ठरवणार, ते आम्ही नाही ठरवणार. त्याचबरोबर जसं दादाने सांगितलं की योग्य उमेदवार ठरवायला पाहिजे, मी मान्य करतो, योग्य उमेदवार तुम्ही ठरवणार. तुम्हाला एवढा कालावधी भेटतो की आमचा हा सोयनसो उमेदवार आहे, याच्यावर आम्हाला विश्वास आहे, हा लोकप्रतिनिधी आहे, हा स्थानिक आहे, हा आमचे मुद्दे उपस्थित करणार, आमचे मुद्दे तिथे मांडणार. मला वाटतं तुमच्या जिल्हा परिषदचे जे पण बैठक असतात, ते जी बी बोर्ड या जे पण असतात त्याच्यामध्ये, तर अनेक वेळेस मी जिल्हा परिषद, मी स्वतः ते हजर राहत नाही, पण जिल्हा परिषदमध्ये मला इतरांकडून माहिती भेटते की जिल्हा परिषद सदस्य असतात आपले काँग्रेसचे असतात, नाव नाही घेत मी, पण प्रत्येक वेळेस ते बोलत नाही. काय मुद्दे असतात, अध्यक्ष आपला नसला तरी बोलत नाही, तर बोलणारा व्यक्ती लागेल, अभ्यासू व्यक्ती लागेल, ज्याला जिल्हा परिषदचं पूर्ण माहिती असेल, अभ्यास केला असेल, अनुभव असेल, अनुभव नसेल तरी शिकायची इच्छा असेल आणि लोकप्रतिनिधीमधून तिथे आवाज उठवणं खूप फार महत्त्वाचं असणार आहे. का जिल्हा परिषद, जसं मी आता सांगितलं, मिनी मंत्रालय आहे. मिनी मंत्रालयामध्ये कामकाज जो जास्त जोरात असतो. सर्व जे पण योजना येतात केंद्राचे, राज्याचे, ते ति तिथे जा राबवले जातात. त्यासाठी मी आप आपल्याकडून अपेक्षा ठेवतो. निश्चितपणे नवापूर तालुका जास्त बोलायची गरज नाही. प्रत्येक वेळेस जास्तीत जास्त संख्येने तुम्ही निवडून देता, तुम्ही कार्यकर्ते, तुम्ही मेहनत घेता लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये. निश्चित.